आज आपण इन्स्टंट असा ज्वारीच्या पिठाचा डोसा बनवतो आहे. बघू शकता किती सुंदर दिसतोय रंग आणि एकदम क्रिस्पी आणि टेस्टी असा हा डोसा आहे. सोबत टोमॅटोची चटणी केलेली आपण. या चटणीसोबत हा डोसा खूपच छान लागतो. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडेल असा हा डोसाची recipe आहे. बघू शकता डोसा किती क्रिस्पी झाला आहे. एक डोसा मी तुम्हाला आता तोडून दाखवते. त्याचं क्रंचीनेस बघा, त्याचं टेक्स्चर बघा किती छान आलं आहे. सोप्या पद्धतीने हा डोसा कसा करायचा ते मी तुम्हाला सांगणार आहे, बऱ्याचशा टिप्स देणार आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. माझ्या चॅनेलवर खूप सारे रेसिपीज टाकलेले आहे, लंच, ब्रेकफास्ट, डिनर आणि स्वीट डिशेस, त्या तुम्ही चॅनेलवर जाऊन बघू शकता. चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरू करूया recipe ला. आज आपण ज्वारीचा पिठाचा डोसा बनवतो आहे. त्याच्यासाठी आपण एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. हे आपण भाकरीला जे पीठ वापरतो तेच आहे. इथे मी एक वाटी घेतलेली आहे, त्याच वाटीने मी सगळं साहित्य घेणार आहे. प्रत्येकाच्या घरी मेजरिंग कप्स नसतात, त्याच्यामुळे इथे आपण वाटीच मेजर करून घेतो आहे. आता एक वाटी जे ज्वारीचं पीठ आहे ते एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण टाकून घेतो आहे आणि त्याच वाटीने आपण अर्धा वाटी रवा घेतलेला आहे. हा जाड रवा इथे वापरलेला आहे मी, तुम्ही बारीक रवा पण वापरू शकता. एक वाटी ज्वारीच्या पिठाला अर्धा वाटी रवा हे प्रमाण आहे. रवा आपण मिक्सरच्या भांड्यात टाकून घेतो आहे. 1 टेबलस्पून आपण बेसन टाकतो आहे आणि अर्धा चम्मच आपण साखर टाकतो आहे. साखर कॅरमलाइज होते जेव्हा डोसा पसरवतो तेव्हा त्या डोस्याला खूप छान रंग येतो. आता हे मिक्सरमधनं व्यवस्थित फिरवून घेतो आहे, म्हणजे सगळे पिठं व्यवस्थित मिक्स होतील आणि रवा छान बारीक होईल. सगळी पिठं आपण मिक्सरमधनं व्यवस्थित फिरवून घेतलेले आहे. आता या पिठामध्ये आपण अर्धा वाटी दही टाकून घेतो आहे. हे आंबट दही घेतलेलं आहे मी. आता त्याच्यामध्ये आपण एक वाटी पाणी टाकतो आहे. हे दह्याच्याच वाटीमध्ये मी पाणी टाकून ते याच्यात टाकतो आहे. जास्त पाण्याचा वापर करायचा नाही. याच्यात आपण चवीप्रमाणे मीठ टाकून घेतो आहे आणि त्याला आता आपण सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतो आहे चमच्याने, म्हणजे पाणी आणि पीठ सगळं व्यवस्थित मिक्स होईल. आणि मिक्सरमधनं छान फिरवून घेतो आहे, एक जीव असं करून घेतो आहे. बघू शकता कशा प्रकारे स्मूथ झालं एकदम बॅटर आपलं. जे प्रमाण घेतलेलं आहे आपण पाण्याचं दह्याचं तेच प्रमाण घेतलं तर आपलं बॅटर खूप छान होतं. आता ते बॅटर आहे जे आपलं तयार झालेलं आहे ते एका भांड्यामध्ये आपण काढून घेतो आहे. आणि आता त्याची कन्सिस्टन्सी बघू शकता कशी आहे ते, किती घट्ट आहे ते. याच्यामध्ये रवा आहे, त्याला आता रव्याला आपण थोडा वेळ मुरू देतो आहे. 10 मिनटं त्याला आता रेस्ट करायला ठेवतो आहे, म्हणजे रव्याला जितकं पाणी शोषून घ्यायचं आहे तर ते घेईल. नंतर आपण गरजेप्रमाणे त्यात पाणी टाकून घेऊ शकतो. आता याला आपण झाकण ठेवून 10 मिनटं बाजूला ठेवून देतो आहे. आता 10 मिनटं आपलं बॅटर रेस्ट होत आहे तोपर्यंत आपण टोमॅटोची चटणी बनवून घेतो आहे डोस्यासोबत खायला. त्याच्यासाठी आपण 2 मीडियम साईजचे टोमॅटो घेतलेले आहे आणि बघू शकता त्याचे कसे तुकडे करून घेतले आणि 4 लसणाच्या 4 पाकळ्या घेतलेल्या आहे. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण सगळ्या टोमॅटोच्या फोडी आणि लसूण सगळं टाकून घेतो आहे.
आणि त्याच्यामध्ये आपण लाल मिरची पावडर टाकतोय. ह्या तिखट पण आहे आणि त्याला रंग पण छान आहे. या तुम्हाला कमी तिखट हवं असेल तर तुम्ही नुसती काश्मीरी मिरची टाकली तरी चालणार आहे. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्याप्रमाणे कमी जास्त करू शकता. त्याच्यात चवीप्रमाणे आपण थोडीशी साखर टाकलेली आहे आणि थोडंसं आमचूर पावडर टाकतोय आपण, त्याला आंबटपणा यायला आणि टेस्ट बॅलन्स करायला आपण साखर टाकलेली आहे. आता हे सगळं मिक्सरमधनं व्यवस्थित आपण फिरवून घेतो आहे. एकदम स्मूथ अशी पेस्ट करून घेतलेली आहे. बघू शकता किती छान रंग आला आहे या पेस्टचा. आता आपण एक भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये 2 टेबलस्पून तेल टाकलेलं आहे. तेल आपण हलकंसं गरम करून घेतलेलं आहे. त्याच्यात अर्धा चमच आपण जिरं टाकून घेतलेलं आहे. जिरं तडतडायला लागल्यानंतर आता आपण जी टोमॅटोची पेस्ट करून घेतलेली आहे ती सगळी याच्यात टाकून घेतो आहे. बघू शकता किती छान रंग आला आहे ह्याला. आणि ही टोमॅटोची चटणी खूपच छान लागते ज्वारीच्या डोस्यासोबत. तुम्ही ज्वारीचा डोसा हा दुसऱ्या कुठल्याही चटणीसोबतही खाऊ शकता. इथे फोडणीला मी फक्त जिरं वापरलं आहे. तुम्ही तिथे कढीपत्ता, लाल मिरची, उडदाची डाळ काही टाकू शकता. इथे आता मी चवीप्रमाणे मीठ टाकून घेतलेलं आहे आणि कमी गॅसवर आपण त्याला 3-4 मिनटं छान शिजवून घेतो आहे आणि त्यातलं पाणी पण आपण आटवून घेतो आहे. पाणी आटवल्याने आपलं टोमॅटो पण छान शिजतो आहे आणि ती चटणी पण जास्त दिवस टिकते. आता बघू शकता सगळं पाणी आपण आटवून घेतलेलं आहे. 3 ते 4 मिनटं आपण ह्याला कमी गॅसवर शिजवून घेतलेलं आहे. बघू शकता त्याचं टेक्स्चर कसं आलेलं आहे. आणि ही चटणी आपण एअरटाईट कंटेनरमध्ये ठेवली तर फ्रीजमध्ये ठेवायची, म्हणजे 2-3 दिवस ती छान राहते. आता आपली चटणी तयार झालेली आपण गॅस बंद करून घेतलेली आहे आणि ही चटणी आपण थंड झाल्यावर एका एअरटाईट कंटेनरमध्ये ठेवली तर 2-3 दिवस ती छान राहते. आता 10 मिनटं झालेले, आपलं बॅटर रेस्ट करून झालेलं आहे. आता बघू शकता बॅटरची कन्सिस्टन्सी कशी आहे. आपण याला आता 2 मिनटं तरी छान फेटून घेतो आहे. फेटल्याने आपलं बॅटर एकदम हलकं होईल. आता बघू शकता आपण बॅटर किती छान फेटून घेतलेलं आहे. त्याची कन्सिस्टन्सी बघा कशी आहे ते. आता चमच्याच्या मागच्या भागाने जर बोटाने सरकवलं तर पहा अशा प्रकारे आपल्याला कन्सिस्टन्सी हवी आहे त्याची. आता बॅटरमध्ये अजिबात पाण्याची गरज नाही आहे. आता आपण त्याच्यामध्ये 1/4 टीस्पून खायचा सोडा टाकून घेतो आहे. जर आपल्याला खायचा सोडा वापरायचा नसेल तर अर्धा तास तसंच ठेवून द्यायचं आणि करायला घ्यायचं. म्हणजे खायचा सोडा नाही टाकला तरी आपला डोसा खूप छान होतो. आता आपण आपल्याला ताबडतोब करायचं आहे म्हणून आपण थोडासा सोडा टाकलेला 2-3 पिंच आणि त्याला व्यवस्थित मिक्स करून घेतो आहे. आता आपलं बॅटर एकदम तयार झालेलं आहे, एकदम फ्लफी झालेलं आहे ते. आणि आता आपण याचा डोसा करून घेतो आहे.
आपण गॅसवर तवा ठेवलेला आहे. नॉनस्टिकचाच तवा घ्यायचा, म्हणजे आपले डोसे खूप छान निघतात. त्याच्यावर आता आपण थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे. तेल सगळ्या बाजूने व्यवस्थित पसरवून घेतो आहे. पहिल्या डोस्याला अशा प्रकारे तेल लावायची गरज आहे, बाकी डोसे नंतर न तेल लावताही आपण करू शकतो. आता तवा छान गरम झालेला आहे. आपण त्याच्यात 2 चम्मच बॅटर टाकून घेतो आहे आणि त्याला व्यवस्थित पातळ असं पसरवून घेतो आहे. गॅसची फ्लेम आपण आता मीडियम ठेवलेली आहे. आता ह्या डोसाची जी वरची बाजू आहे ती जर कोरडी झाली तेव्हाच आपण तेल टाकणार आहे, तोपर्यंत नाही. आता बघू शकता हळूहळू ते शिजायला लागलेलं आहे आणि जर तेल आधीच टाकलं तर डोसा नीट शिजत नाही. आता बघू शकता आपला डोसा वरच्या भागाने कोरडा व्हायला लागलेला आहे. डोसा जर मोठ्या साईजचा टाकला असेल तर त्याला आपण तव्याला सरकवून तो सगळ्या बाजूने व्यवस्थित शिजवून घ्यायचा, नाहीतर तो मध्ये शिजतो आणि काठ कच्चीच राहतात. जर पूर्ण डोसा व्यवस्थित शिजला नाही तर तो निघणार पण नाही आहे, व्यवस्थित तुटेल मग तो. म्हणून आपण तवा सरकवून सरकवून सगळ्या बाजूनी डोसा आपण व्यवस्थित शिजवून घेतोय. आता आपलं वरचा पोर्शन कोरडा झालेला आहे, आपण तेल टाकून घेतोय. तेल टाकल्याने आपला डोसा एकदम क्रिस्पी होतो. आणि आपण गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवलेली आहे आणि सगळ्या बाजूनी सरकून सरकून व्यवस्थित शिजवून घेतलेलं आहे. आता आपला डोसा खालच्या बाजूने व्यवस्थित झालेला आहे. आपण आता त्याला काढून घेतो आहे आणि पलटवून घेतो आहे. बघू शकता आता किती सहज निघतो आहे, कुठेही अडकत नाही आहे, कुठेही चिपकत नाही आहे तव्याला. म्हणून नॉनस्टिकचाच तवा घ्यायचा. डोसा आपण पलटवून घेतलेला आहे. एक साईड पहा किती छान खरपूस अशी झालेली आहे. साखरेमुळे ह्याचा रंग पण खूप छान येतो, साखर टाकली आहे आपण ह्याच्यात बॅटरमध्ये म्हणून. आता दुसरी बाजू आपण शिजवून घेतो आहे. आता डोसा आपण पलटवून घेतोय. बघू शकता किती छान दुसऱ्या बाजूने शिजलेला आहे. जर तुम्हाला जास्त क्रिस्पी हवा असेल तर कमी गॅसवर थोडा वेळ अजून शिजवून घ्यायचा, म्हणजे अजून तो क्रिस्पी होईल. आता एवढा क्रिस्पी मला पुरेसा वाटत आहे. आता आपण डोस्याला फोल्ड करून घेतो आहे. बघू शकता किती छान रंग आला आणि एकदम क्रिस्पी आणि टेस्टी असा डोसा तयार झालेला आहे. आता आपण ह्याला प्लेटमध्ये काढून घेतो आहे आणि दुसरा डोसा आपण पुन्हा करून घेतो आहे. दुसरा डोसा करताना त्या तव्याला आता तेल लावायची काही गरज नाही आहे, आपण डायरेक्टली त्याच्यावर बॅटर टाकून पसरवून घेऊ शकतो. एकदम पातळ असा डोसा आपण टाकून घेतो आहे आणि त्याला पहिला डोसा ज्या पद्धतीने शिजवला तसाच आपण शिजवून घेतो आहे आणि आपला दुसरा डोसा पण तयार झालेला आहे. बघू शकता किती क्रंची, रंग पहा किती सुंदर आला आहे आणि क्रिस्पी असा ज्वारीच्या पिठाचा डोसा आपला तयार झालेला आहे. अशाच प्रकारे आपण बाकी डोसे करून घेतोय. बघू शकता किती सुंदर दिसत आहे.
टोमॅटोच्या चटणीसोबत आपण डोसा सर्व करून घेतलेला आहे. आता बघू शकता किती क्रिस्पी झालेला आहे आणि टेस्टी अशी चटणी पण आपली तयार आहे. आणि आता मी तुम्हाला दाखवते डोस्याचं टेक्स्चर पहा, त्याचं क्रिस्पीनेस पहा. मी डोसा तोडून दाखवते तुम्हाला कसं दिसतोय ते. आणि एकदम टेस्टी, क्रिस्पी, क्रंची असा डोसा आपला तयार झालेला आहे. आणि आता ह्याचं आपण प्लेटिंग करून घेतो आहे. आता ज्वारीच्या पिठाचं डोस्याचं आपण प्लेटिंग करून घेतलेलं आहे. सोबत टोमॅटोची चटणी केलेली आहे. एकदम टेस्टी लागतो हा डोसा टोमॅटो चटणीसोबत. आणि तुम्ही दुसऱ्याही कुठल्याही चटणीसोबतही हा डोसा खाऊ शकता. हा मुलांना तुम्ही डब्यात देऊ शकता, नाश्त्याला खाऊ शकता, डिनरला खाऊ शकता. आणि हा एवढ्या साहित्यामध्ये 8 डोसे होतात. ज्वारीच्या पिठाचा क्रिस्पी असा टेस्टी असा डोसा तुम्ही नक्की घरी करून बघा. आणि तुम्हालाही recipe कशी वाटली ते कळवायला विसरू नका. कॉमेंट करून सांगा. माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया नवीन recipe सोबत, इंटरेस्टिंग recipe सोबत. धन्यवाद.